नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ एक मोठा अपडेट आहे आपल्या चॅनलविषयी आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं ऐतिहासिक मैदान म्हणजे श्री नाथ केसरी, सगळ्यात पहिलं मोठं मैदान फॉर्च्युनरचं, त्या मैदानच्या विषयी काय अपडेट आहे आणि आपल्या चॅनलविषयी. नमस्कार. तर मित्रांनो, आता सध्या कसं झालं आहे की आपल्या चॅनलचं नाव आहे कर्नाटक शर्यत प्रेमी आणि मित्रांनो मुळात मी राहतोय महाराष्ट्रामध्ये. हे चॅनल आपण काढलो होतो बंदीच्या बंदी ज्यावेळी उठणार होती त्याच्या आधी एक दोन महिने मैदा त्यावेळी आपण चॅनल काढलं होतं. आणि त्यात काय झालं की त्याच्या आधी अशी एक केस झाली होती की आपल्या महाराष्ट्रातले जे मैदान होतात ते एका चॅनलवरती पडत होते आणि त्याच्यावरती त्या चॅनलवरती केस झाली होती. म्हणून आपण त्यावेळेला आपण एक ज्यावेळी चॅनल काढलं त्याला आपण कर्नाटक शर्यत प्रेमी असं नाव दिलं, कारण की कर्नाटकमध्ये सगळं चालू होतं. आणि आता कसं झालं मित्रांनो, आपल्या तुमच्या सहकार्यामुळं, तुमच्या साथीमुळं आता आपलं चॅनल जवळजवळ सत्तेचाळीस हजार सबस्क्रायबर इथंपर्यंत पोहोचलेला आहे, म्हणजे जवळजवळ पन्नास हजारपर्यंत पोहोचत आलेला आहे. तर तुमची अशी साथ मित्रांनो आपल्याला लाभू दे. आपण अजून तुमच्यासाठी बरंच काही नवीन याच्यावरती आणणार आहे. तर मित्रांनो एवढंच सांगायचं आहे की आपण आपल्या चॅनलचं नाव बदलतोय. हा नाव बदलतोय म्हणजे काय की आपलं जे कर्नाटक शर्यत प्रेमी जे नाव आहे, फक्त कर्नाटक काढून तिथं महाराष्ट्र शर्यत प्रेमी असं आपण नाव घालणार आहे, जेणेकरून तुम्हाला ही माहिती मिळावी का की उद्या तुम्ही जर कर्नाटक शर्यत प्रेमी सर्च केला आणि उद्या आपले चॅनल किंवा आपले कोणता व्हिडिओ नाही जर तुम्हाला सापडला तर तुम्ही नाराज होऊ नका. महाराष्ट्र शर्यत प्रेमी असं सर्च केला की आपल्या मुलाखती म्हणा, पैऱ्याचे व्हिडिओ, परत बैलगाडी शर्यतीचे पट्ट्यावरचे व्हिडिओ, अशा अनेक प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत. हे मित्रांनो सगळ्यांनी याची नोंद करून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरं अपडेट म्हणजे नाथ केसरी महाराष्ट्रातील ऐतिहासिक मैदान मित्रांनो हे होणार आहे. ऐतिहासिक का होणार आहे तर मित्रांनो आतापर्यंत बैलगाडाचं मैदान झालं होतं जे सी बीचं, त्याला बरेच वर्ष झाले, सगळ्यांना माहिती आहे ते. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आज आरत परतमध्ये जनरल शर्यतीमध्ये सगळ्यात मोठं मैदान एकसंब्याचं झालं होतं कर्नाटकात, आणि महाराष्ट्रात सगळ्यात मोठं पहिलं मैदान चंद्रहारदादा पाटील यांनी घेतलं होतं, ते म्हणजे थार गाडीचं, ट्रॅक्टरचं घेतलं, त्याच्यानंतर थार गाडीचं घेतलं. आणि आता शिवसेनेचं मैदान होणार आहे हे, त्याच्यासाठी आपले मुख्यमंत्री शिंदेसाहेब शिंदेसाहेब असणारे प्रमुख उपस्थिती म्हणून त्यांच्या निदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली हे मैदान होणार आहे नाथ केसरीचं. आणि मित्रांनो कसं होणार आहे ते नऊ नोव्हेंबर त्याची तारीख डिक्लेअर झाल्या पूर्ण फायनल. आणि मित्रांनो हे मैदान हे मैदान एक ऐतिहासिक कसं होणार तुम्हाला सांगतो. आणि एकाच दिवशी नऊ नोव्हेंबर दिवशी एकाच पट्ट्यावरती एकाच माळात दोन मैदान होणार आहेत. तीन फेऱ्याचं मैदान जे आपण बैलगाडा म्हणतोय, तीन फेऱ्याचं मैदान आणि आरत परतचं मैदान एकाच मैदानात होणार आहे. हे एक मित्रांनो आपल्याला एक चांगली संधी आहे की पट्टा तीन फेऱ्याच्या शर्यतीसाठी जी बैलं पळतात, जे म्हणा बकासूर आहेत, मथुर आहेत, अशा अनेक इतर बैलं भरू बरीच नामांकित बैल आहेत, ती बैलं पण आपल्याला आपल्या ह्या भागातल्या लोकांना बघायला मिळणार आहेत. आणि तिकडल्या लोकांना आपले आरत परतची जी आहेत, जे बरीच बैल आहेत ती आता सगळ्यांची नावं सांगणं पॉसिबल नाही व्हिडिओमध्ये, ही बैलं ही बैलं पण त्या लोकांना बघायला मिळणार आहेत. असे एक पंच कमिटीचा अतिशय चांगल्या पद्धतीचा हेतू या गोष्टीतनं दिसून येतोय. आणि मित्रांनो अजून ह्याविषयी पट्टा अजून फायनल व्हायचा आहे, कोणत्या माळात दोन्ही मैदानचं नियोजन होईल व्यवस्थित पद पद्धतशीर, जेणेकरून पब्लिकला पण अडथळा कुठला होणार नाही, पब्लिकला सुटेबल होईल, सगळं बघायला व्यवस्थित होईल, अशा पद्धतीने पंच कमिटी अजून माळ पण ओळखते. अजून पट्टा फायनल झालेला नाही. कोणत्याही गोष्टींवरती कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, आपल्या चॅनलवरती सगळी माहिती त्याच्याबद्दल येणार आहे. आणि मित्रांनो आजच आपलं पंच कमिटीशी बोलणं झालं की त्यांनी आपल्याला हे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सांगितलं, म्हणून हा स्पेशली आज आपण व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो ह्या दोन्ही अपडेटची नोंद करून घ्या तुम्ही. आणि आपल्या चॅनलचं मित्रांनो परत एकदा सांगतो की आपल्या चॅनलचं कर्नाटक शर्यत प्रेमी जे नाव आहे ते फक्त कर्नाटक काढून तिथं महाराष्ट्र शर्यत प्रेमी असं घालण्यात येणार आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण लवकरच पन्नास हजारवर जाऊया, पन्नास हजार सबस्क्रायबरवर, आणि तिथून पुढे तुम्हाला आणखी काही काही बऱ्याच गोष्टी नवीन बघायला मिळणार. तर आतासाठी मित्रांनो धन्यवाद.